नमस्कार, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तोंडाची चव वाढवणारी lasunchutney बनवतोय आणि ही चटणी आपण एकदा बनवून 8 दिवस आरामात वापरू शकतो. चला तर मग अशी lasunchutney कशी बनवायची आहे ते बघूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक खलबत्ता घ्यायचा आणि खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. आता चटणीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला हे धने आणि जिरे खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घ्यायचे आहेत. तर इथे मी धने आणि जिरे ठेचून घेतले. ठेचलेले धने आणि जिरे तुम्ही बघू शकता, खूप बारीक ठेचून घेतलेले नाही, असे जाडसरच ठेचून घेतलेत. तर चटणीसाठी आपल्याला असेच धने आणि जिरे जाडसर ठेचून घ्यायचेत. आता ठेचलेले धने आणि जिरे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आणि ठेचलेले धने आणि जिरे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचे आहे. त्यानंतर इथे मी 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. lasunchutney बनवतोय त्यामुळे इथे आपल्याला लसूण भरपूर वापरायचा आहे. त्यानंतर हा लसूणसुद्धा आपल्याला खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी लसूणसुद्धा मी आता ठेचून घेतला आहे. तर ठेचलेला लसूण तुम्ही बघू शकता, छान असा जाडसर ठेचून घेतला आहे, खूप बारीक केलेला नाही. तर लसूण चटणीसाठी आपल्याला असा छान जाडसर लसूण ठेचून घ्यायचा आहे, म्हणजे lasunchutney खाताना हा लसूण जेव्हा दाताखाली येतो तेव्हा खूप छान लागतो. तर आता हा ठेचून घेतलेला लसूण वाटीमध्ये काढून आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेला आहे. lasunchutney बनवण्यासाठी आपल्याला काश्मीरी लाल मिर्च पावडरचाच वापर करायचा आहे, कारण काश्मीरी लाल मिर्च पावडर कमी तिखट असते. त्यानंतर आता घेतलेल्या लाल मिर्च पावडरमध्ये थोडं पाणी घालून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता लाल मिर्च पावडरची पेस्ट तयार झाली. आता ही पेस्ट थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर मी गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये अर्धी वाटी तेल टाकून गरम केले. लसूण चटणीमध्ये थोडं तेलाचं प्रमाण जास्तच ठेवायचं आहे. त्यानंतर गरम तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि ठेचलेले धने आणि जिरे टाकून घ्यायचे. फोडणी छान तडतडली की यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. लसूण फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला हा लसूण या फोडणीमध्ये हलक्या ब्राऊन रंगाचा तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी लसूण आता मी ब्राऊन रंगाचा तळून घेतला आहे. आता या फोडणीमध्ये थोडासा कट केलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि मिनिटभर फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जी लाल मिर्च पावडरची पेस्ट तयार केली होती ती पेस्ट आता या फोडणीमध्ये सर्व टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर लाल मिर्च पावडर फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि ही चटणी आता मध्यम आचेवरती सतत अशी चमच्याने हलवत 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहे. या ठिकाणी पाहू शकता lasunchutney दिसायला किती छान दिसत आहे आणि काश्मीरी लाल मिर्च पावडरमुळे या चटणीला रंगही खूप छान येतो. तर इथे मी चटणी 2 ते 3 मिनटं तेलामध्ये परतून घेतली. आता या चटणीमध्ये चवीपुरता अर्धा चमचा मीठ टाकायचं, 2 चमचे लिंबाचा रस टाकून घ्यायचा आणि थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. आता चटणी परत मिक्स करून घ्यायची आहे. चटणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि या कढईवरती 2 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि बघू शकता चटणीने तेल सोडलेलं आहे. तर आता ही चटणी मिक्स करून घ्यायची. तर इथे आपली तोंडाची चव वाढवणारी आणि 8 दिवस टिकणारी lasunchutney आता तयार झाली. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तयार झालेली चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे आपली खूपच छान lasunchutney तयार झाली आहे. तर तोंडाची चव वाढवण्यासाठी तुम्ही ही lasunchutney जेवणाच्या ताटामध्ये वाढू शकता किंवा एखाद्या वेळेस भूक लागलेली असेल आणि भाजी संपलेली असेल तेव्हा तुम्ही ही चटणी पोळीवर टाकून या चटणीवर थोडासा कट केलेला कांदा आणि कट केलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून खाऊ शकता. खूप छान ही चटणी लागते. तर बिना भाजी शिवायसुद्धा तुमचं पोट भरेल इतकी छान ही चटणी आहे. तर माझ्या पद्धतीने अशी lasunchutney तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.